पात कशी काढायला चालू आहे. होय, कसा काढतो रे? पुढं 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 चालला, एकदम फास्ट काढतोय, कारण त्याला माहिती एवढं झाल्याशिवाय सुट्टीच नाही. असं सांगितलंय एवढं काढायचं आणि मगच घरी जायचं, कारण अजून बरंच राहिलंय, इथून तिथपर्यंत राहिलेलं आहे बरंच. तर आता काढतो तिघंजणं. तर हे असं मी मागं हे चालू आहे माझं. तर बघा आज होतंय का नाही काय माहिती, पण तरी पण प्रयत्न करणारच आहेत. आज झाल्याशिवाय जायचंच नाही त्यांना सांगितले दोघांना पण. तर म्हणजे रोज रोज काढायला हे बी परवडत बी नाही ना तो. तरी हरभरा असं आलंय आमचं.
बघा मम्मी ह्या दोघं जण हरभरा कसं काढतात आता ह्या.
आम्ही कसं काढतो दिसतंय, पण तू पण चल ना काढू लागायला. हे असं काढायचा, कारण कडा बनवायचं म्हणजे वाऱ्याने पण उडलं नाही पाहिजे, असं दाबून ठेवायचं.
काढतो ना. हम्म
तर हे आम्ही दोघी पण काढतोच आता, असं असं ठेवायचं शेजारी. तर आज हरभरा काढायला सुरू केला. तर या मित्रांनो काढू लागायला पण हरभरा.
हम्म
तर एवढा झाला म्हणजे आता सुरू केलं ना, ऊन पडलंय जास्त.
तर एक कडापा लावलं, दोन कडापा लावले तिकडं. तर आता चालतो सुरू केलं आता. थोडं थोडं हिरवा बी आहे खाली कडीला तिकडं.
आज सुट्टी घेतली कृष्णाने कल्याणी, म्हणजे हरभरा काढायचा म्हणून मम्मी चला आता सगळेच काढू लागू म्हणजे होऊन जाईल, कारण जास्त काढायला परत घाटे गळत होतं, म्हणून म्हणलं चला आता काढून घेऊ सगळेजण.
हम्म हम्म
तर या काढू लागायला. या मित्रांनो काढायला हरभरा काढायला चालू आहे. किती काढला
मोठा काढला.
तर हा चालू आहे काढायला, कारण ऊन होतं, थोडा आराम पण केला, जेवण वगैरे केले आणि अजून काढायला चालूच. तर इतका राहिला आहे पुढचा समोरचा, आणि हे पाठीमागचं जे आहे का एवढा काढून झालाय बघा. बघा तिथपर्यंत जिथवर दिसतोय का तिथपर्यंत झालाय, कारण आल्यापासून सारखं काम चालू आहे. तर बरंचसं झालं, आज होईल वाटतं, कारण ह्या कडेने हिरवं आहे ना, त्याच्यामुळे तो काढायचाच नाही, तसाच ठेवायचा. आणि हे जो आलाय का एवढा काढून घ्यायचा आता हे पुढचा. तर हे असे मोठे मोठे ढिगारे केले तर, आणि म्हणजे कडप केले तर म्हणजे वाऱ्याने पण उडू नये. आठ दहा दिवस जरी राहिलं का तरी पण काही अडचण नाही. हे असे प्रत्येक कडापे केले तर, आणि ह्याच्यावर दगडं मांडलेत. तर हे असे करतात आमच्याकडे, तुमच्याकडे करतात का नाही काय माहिती, कारण जास्त म्हणजे वारं बिरं आलं तर उडून पण जाऊ नये, त्याच्यामुळं करून ठेवलेले आहेत. तर हे बघा कसा कृष्णा काढतोय, कारण कृष्णाची पण पात आहे. आणि हे मागं मोठी ठेवल्यात का हे मी गोळा करते, म्हणजे असं शेजारी लावते. तर हे माझ्या लावायला पण चालत, म्हणजे असं एकाला कडप बनवायला पण चालत. हे छोट्या छोट्या मोठी ते ठेवतात, मोठ्याला मी बनवते आणि काढू पण लागते. आणि हे दोघं पण काढते, तर कारण कृष्णा आणि कल्याणीने फास्ट काढलाय. आणि
मित्रांनो काढा येते का नाही सांगा बरं मला कमेंटमध्ये.
बघा काय म्हणतोय, ऐका त्याचं काय म्हणलं सांग.
काढा येते का नाही कमेंटमध्ये सांगा ना.
बघा ना लेकराला किती ऊन लागतंय तरी पण काढतोय, तर कसा काढतोय हे, कारण आम्हाला दोघीला पण तो ऐकत नाही काढायला, फास्ट तोच काढतोय. कारण थांब आता मागचं घेते जरा.
आता जेवायला आलो आम्ही, आता हरभरा झालं थोडंसं अर्ध काढायचं. तर जेवण झालं, आता फुफई खाल्ली. तर बघा मम्मी फुफई खाती. तर मस्त सावलीला बसलो तर आता जेवण झालं, तर आता सध्या मस्त ताक बीक आणलं होतं प्यायला.
मला पपई ठेवून तो स्वतः खरबूज खाल्लं खायला.
हम्म
तर या पपई लय गोड आहे, कारण दुपारच्या जेवण शेतात चालू तर सावली मस्त काय भाकरी आहे, लोणचं आणलाय, मेथीची भाजी आहे,
हम्म हम्म तर या मित्रांनो खायला.
दही पण आणले खायला दुपारा.
हम्म
तर या जेवायला.
हम्म.
कारण हा झाला हरभरा काढायचा, कारण लय स्पीडने काढा आणि लवकरच झाला, कारण पटपटा काढा दोघा तिघांनी पण. आणि ते बघा कल्याणी आणि कृष्ण आता पुढं पण गेले चल, कारण लय दमले ते, म्हणले लय कंटाळा आला, कारण अख्खी वाटणी अर्धा एकर हरभरा काढाय आम्ही, म्हणजे एक वाजला होता बघा, तरी एक वाजायच्या नंतर एक म्हणजे अर्धा एकर हरभरा काढला म्हणजे काय थोडा नाही काढला, त्याच्यामुळे दोघं बी लय परेशान झाले. तर लगेच गेले बी, म्हणलं थांबा थोडी वेळ, तरी पण थांबा ना, तर म्हणले आम्ही नाही आता थांबणार, चाललो. म्हणलं जा, कारण भरपूर काढायचं झालं. आणि इकडं पण म्हणजे कडीपर्यंत झाले आणि इकडं पण म्हणजे सगळं झाले वाटणी, म्हणजे आता फक्त हिरवा जे आहे का कडीने थोडाफार तेवढाच राहिला, नाही तर सगळं झालं.